अरे वा, एकदम व्हिडिओची सुरुवात रुद्रेश पासूनच. तर मंडळी इकडे तुम्ही पाहू शकता आपलं जो रुद्रेश आहे त्याने आणलेला आहे मस्त दही.
मोजून घेतो.
आज उपवास आहे. हा
बारा घंटे आलेले मग बरोबर झालं नसेल.
तर नमस्कार मंडळी, मी Sushillonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या ब्लॉग मध्ये तुमचं सकाळी सकाळी सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आज आहे Aashaliekadashi, तर तुम्हाला सगळेले Aashaliekadashi निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी. मंडळी आता मी ब्लॉग चालू करून दिलेला आहे. आज मस्त कार्यक्रम वगैरे आहे सगळे इकडे, तुम्हाला कार्यक्रमही दाखवतो. अं, एवढ्या यात सगळं घर होते आपलं.
लय दिन त्यांना.
तर चालते ये मग लवकर आंघोळ करून जाऊ मग आकोटात फिरायला मस्तपैकी. मी आता आंघोळ गिंघोळ करतो मस्त. तर मंडळी इकडे तुम्ही पाहू शकता आपल्याला सबस्क्रायबर भेटायला आलेला आहे. कोणत्या गावचा आहे तू?
बोर्डी.
बोर्डीचा आहे मंडळी हा. तर इकडे त्याची आई आहे उभी, एकदम ताकद ना पळत आला. काय म्हटलं काय झालं, तर म्हणजे तुझ्यासोबत फोटो घ्यायचा आहे. म्हटलं बिलकुल बिंदास घे. चला मंडळी आता आपल्या सगळ्यात पहिले झालं असते आपल्या दुर्गादेवीच्या मंदिराजवळ. त्या ठिकाणी मस्त शिवधूनचं वादन आहे, तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी. पुरा वला कट झाला रे दादा, बेकार ले का. चला मग आता काय आला का रे भाऊ रुद्रेश? जय श्रीराम. चला मंडळी आपण सध्या पोहोचलेलो आपल्या दुर्गादेवीच्या मंदिराजवळ.
सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय शिवराय. तर चला अशा प्रकारे मंडळी इथं हे कार्यक्रम आटोपलेला आहे मस्त ढोल ताशाचा. आता आमचं म्हणणं काय,
कालपासून आम्ही जाणार, कालपासून आम्ही जाणार आवाज.
कालपासून नाही उद्यापासून असते ना बाबा ते.
हमारे इसमें कल ही बोलते बेटा.
काल जो व्हिडिओ टाकला त्याच्यात भरपूर जणांचा कमेंट आहे की रेणुकाले मराठीतच व्हिडिओ कोणाला लाव. तर मंडळी आता आपण चाललो, रुद्रेशचं म्हणणं आहे की बा विठ्ठल रुक्मा विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊ आपण, तिथे तुमचं दर्शन घडून देतो. चला ते उसळ विसरला का तसं
माहिती नाही तो
भूक लागली सकाळ काहीच नाही खाल्लं बाबा. चला मंडळी, तर चला मंडळी आपण निघालेलो सध्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जासाठी. मंडळी आपण सध्या पोहोचलेलो आहे विठ्ठल मंदिर संस्थान सोमवार वेस मध्ये. तर चला मंडळी इथं आपण आता सगळे मिळून मस्त दर्शन घेऊ. सध्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात पोहोचलेला, मस्त दर्शन घेऊ आपण आता. तर मंडळी आपण सध्या आखाड्यात आलेलो आहोत. अच्छा क्या बात, जय श्रीराम मंडळी, जय श्रीराम. क्या बात है. बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की.
कहाँ से जा रहे इधर से?
इकडून शॉर्टकट चाललो ना. चला अशा प्रकारे मंडळी आमचं दर्शन झालेलं आहे मस्त. जय हरी विठ्ठल. तर रेणुका ब्लॉग नवीन पाहणार आलेले सबस्क्राईब करायला पटकन चॅनल माझ्या सुशील लोन करतो,
मला कसं करायला लावू?
Sushillonkar चॅनल सबस्क्राईब करा माझ्या.
करा तो तू जरा बोलने की स्पीड कम किया कर वीडियो में भी.
भेटा आपापल्या घरी. तर तू म्हण असं याच्यात आपल्याला सगळेले की सुशील लोणकरच्या चॅनलला सबस्क्राईब कर, तुझ्या तोंडातून Sushil Lonkar म्हण,
सुशील
त्या चॅनलले सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही येते, सबस्क्राईब
तर ठीक आहे ना, आता युट्यूबवरले शिकवशील का तू आता?
चलते तू गवार पुरुष.
तर चला मंडळी आता आमचं फराळाचं झालं मस्तपैकी. आता बाप्पाला सोडून देतो पहिले दुर्गादेवीच्या मंदिरात, मग जातो मी केशरा मंदिरात. केशरा मंदिरात जाऊन तिथं काही व्हिडिओच्या बद्दल बोलायचं आहे थोडंसं, कोण आता तिथं सप्ताह चालू होणार आहे या बावीस तारखेपासून. तुम्हाला त्या दहीहंडीची व्हिडिओ दाखवतोच. तुम्ही तिची जरी यात्रा पाहिली नसेल तर पाहून घेता. मी मागच्या वर्षीचा व्हिडिओ जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो त्याची. चल दर्शा, हा जा.
तर मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही चाललो व्हिडिओ काढायला पंकवर. काही व्हिडिओ घरापाशी शूट केले, काही इकडे करू. आता आपला ब्लॉग चालू आहे मगापासून.
बंद नाही केला काय?
पण म्हणजे दिवसभराचा ब्लॉग करावं लागेल ना.
दुपारचा अलग, सकाळचा अलग, संध्याकाळचा अलग.
जसं गोडीप्रमाणे ब्लॉग असतात का तुझी? सकाळी वेगळं, दुपारी वेगळं, संध्याकाळी वेगळं.
हा, कधी कधी गोळी घ्यायची विसरतो.
हो.
मला करू काय करतो तू असं?
सागर दादा.
दादा गाडी गाडी सागर दादा चालू राहिला आणि मला असं करू राहिली.
माणूस किना चाललो, माणूस किना चाललो.
गाडी घेतली नाही.
घसरते पाहिजे ती गो माय हो समोर.
अरे हो,
अरे दादा,
हा काय म्हणतो दादा?
थांब, दोघं जण येऊ देऊ का?
नाही नाही ठीक आहे, थांब, आम्ही एक्सप्रेशन काय नाही नाही काय पण घड्याळ नाहीये ना.
मग.
पहा मंडळी, तुम्हाला वाटतं घड्याळ घालवलं, घड्याळी भाविकची आहे, काहीच नाहीये माझ्या. शर्ट छोट्याचं, पॅन्ट हर्षाचा, घड्याळ भाविकाची, चप्पल काकाची, चप्पल कोणाची नाही, पप्पाची. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही बघू शकता आपला आजचा ब्लॉग मस्तपैकी शूट झालेला आहे. आता मी एडिटिंगला बसतो मस्तपैकी. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे काका आलेले आहेत. आता हे दोन शब्द बोलतील आता.
पुऱ्या दुनियात ऐक चांगले असते. कलियुग चालू आहे, पुरी दुनिया मोह माया आहे. आत्माचं कल्याण करा, पुण्य सांगायचे शेवटी मन देवात पाहिजे. भेलं तरी मार लागते, नाही भेलं तरी मार लागते. भिव आलेच नका, भिव कोण आलेच नका. दारूचा एंड खराब आहे. पहिले बियर पेते ब्रुटवजीर, मग क्वार्टर पेते ग्रीन लेबल, बॅक पायबर, डर्बिस, मॅकडॉल, मग देशी येते नव्याण्णव टँगो पाच धूम चिंगारे एक्के परेल पोपट खर्ची गावरानी. हिंदू धर्माचं काम करा. टाक परत.
ठीक आहे. अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता आपला जो ब्लॉग आहे तर एंडले हे मस्तपैकी भाषण दिलेलं आहे ना. आज Aashaliekadashi च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा.